नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असाल मी अपेक्षा अशी अपेक्षा करते आणि मी पण ठीकच आहे. आणि आज आहे मिरचीचं डवरण. तर हे बघा, हे बैल आहे आणि ते दादा आहे. तर आता बघा आपण डवरण करूया.
हे शेत बघून सांगा कोणाकोणाला वाटत आहे हे मिरचीचं शेत आहे. जे मिरची आपण भाजीमध्ये टाकतो त्या मिरचीचं हे शेत आहे. पण हे झाड बघून जे ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे, पण जे शहरात लोक राहतात, ज्यांनी कधी बघितलंच नाही शेत कसं असते, शेतीमध्ये कोणता कसा माल, कोणता म्हणजे कशा कशा प्रकारचा माल पिकतो, त्यांनी कधीच ओळखणार नाही की ही मिरचीचं झाड आहे. मिरचीचं झाड बघून तुम्हाला वाटणार नाही, छोटासा असा रोपटा आहे. तर आता जास्त दिवस नाही झाले, एक महिना झाला आहे मिरची लावून. तर आता त्या मिरचीमध्ये कचरा झाला नाही पाहिजे याच्यासाठी डवरण सुरू आहे. डवरण म्हणजेच साडेतीन फुटाचा जो सारा असतो, सारा म्हणजे साडेतीन फुटाची गॅप ठेवली जाते आणि लाईनशीर अशा मिरच्या लावल्या जाते. तर तिथे कचरा नाही झाला पाहिजे यासाठी डवरण वेळच्या वेळी करणं आवश्यक असते. आणि मिरचीची शेती म्हणजे कसं, सारखं डवरणही करावं लागते, निंदणही करावं लागते आणि कसं बाया माणसं हे लावूनच ठेवावं लागते. दर चौथ्या दिवशी मिरचीची फवारणी असते. आता तर खूप छोटी आहे तरीच खूप तेवढं जास्त संगोपन नाही आहे, पण जसजशी ही मिरची मोठी मोठी होईल तसतसं संगोपन म्हणजे खूप लक्ष द्यावं लागते या मिरचीला. आणि आपण म्हणतो की मिरचीचं उत्पन्न बापरे एवढी झाली, एका एकरामध्ये एवढी पिकली तेवढी पिकली, तसं काहीच नसते. हे भरपूर होते असं नाही, म्हणजे निसर्गावर डिपेंड असते. आणि झाली जरी भरपूर तर त्याच्यामागे खर्चही तसाच असतो आणि मेहनतही तशीच असते. आणि हे बघा मिरचीचे छोटे छोटे रोपटे बघा, खूप लहान आहे आता सध्या, एक महिना झालेला आहे त्याच्यामुळे छोटे छोटे आहे आता. आणि समोर समोर वाढून येणार चांगले आणि चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर पद्धतशीर झाड वाढून येणार ते आणि त्याला फुलं पण छान येतील.
आणि त्याला मिरचीसुद्धा चांगले लागते. पण नियोजन खूप आवश्यक आहे. नियोजन चांगल्या प्रकारचं करावं लागते. म्हणजे बायका म्हणजे जे शेतीत येणाऱ्या बाया आहे त्या सारख्या लावून ठेवावं लागते. म्हणजे असं नाही की आपण कापसाचं कसं असते, आज आल्या नाही बाया, आज बायांना सांगितलं की तुम्ही या, तर आज नाही आल्या तरी आपण दोन दिवसांनी कापूस वेचू शकतो. म्हणजे तेवढा काही कापूस लोंबत नाही. पण मिरचीचं तसं नसते. मिरची ह्या झाडालाच लाल म्हणजे पिकल्या नाही पाहिजे, याच्यासाठी वारंवार मिरचीचा तोडा करावा लागतो. आणि मिरचीवर लवकर रोग पडतो, त्याच्यामुळे फवारण्यासुद्धा चौथ्या दिवशी, दर चौथ्या दिवशी फवारणी करावं लागते मिरचीची. तर अशा प्रकारचे मिरचीचं नियोजन असते. आणि एकाही एकरामध्ये लावलं तरी जागा कमी असते, एकाच एकरामध्ये काही खूप भरपूर जागा नसते, तरी पण सारखं लक्ष ठेवावं लागतं आणि सारखे कामे वेळच्या वेळी करावं लागते. आणि डवरण खूप सोपं जात आहे, कारण कसं सारखा पाऊस झाल्यामुळे कशी जमीन अशी नरम येऊन आहे आणि कशी भुसभुशीत येऊन आहे, त्याच्यामुळे काही खूप जोर द्यावा लागत नाही आहे. साधा हात जरी थोडा एक हे म्हणजे हे केला तरीसुद्धा छान असं व्यवस्थित डवरण जात आहे. आणि डवरण करताना एक काळजी घ्यावं लागते. जसं कापसाचं डवरण करताना कापसाचे झाडं मोठे असतात थोडे, त्याच्यामुळे तेवढं हे नाही, पण मिरचीचं थोडं जपूनच करावं लागते, कारण मिर मिरचीचे रोपं हे छोटे छोटे आहे आणि मिरचीचे रोपं बिलकुल गेले नाही पाहिजे, त्या हिशोबाने डवरण हे व्यवस्थित करावं लागते. पण एक गोष्ट सांगू का तुम्हाला, जसं आपल्याला समजते तसं बैलालासुद्धा या गोष्टी समजते. बैलंसुद्धा मिरचीवर म्हणजे डवर डवर ह्या मिरचीवर गेला नाही पाहिजे, याच प्रकारे बरोबर तो मधातून डवरण डवर हाकलतो. जे माणसाला जेवढं समजते तेवढं बैलालासुद्धा समजते. मुकं जनावर असलं म्हणून काय झालं, त्याला सगळं समजते शेतीचं. तर अशा प्रकारे या शेतकऱ्यांचं आमचं जीवन असते. तर बघा आता कसं वाटते, वातावरण कसं आहे, का आहे आमच्याकडलं आणि तुमच्याकडलं कसं आहे, तर कमेंटमध्ये थोडं सांगत जा, म्हणजे आम्हालाही माहीत झालं पाहिजे आमचे ब्लॉग कुठून कुठून पाहतात, कोण कोण पाहते, कुठून कुठून पाहते, हे आम्हालाही लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही सांगा तुम्ही कुठले आहेत, म्हणजे तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे का किंवा नाही, तुमच्या प्रकारे तुमच्या गावाकडे कशा प्रकारची शेती होते किंवा शेती होत नाही.
आणि हे बघा, हा मोटर पंप आहे. थांबा तुम्हाला जवळ जाऊन दाखवते.
हा आहे मोटर पंप. हे बघा, हा आहे मोटर पंप आणि इथूनच त्यांनी मिरचीसाठी पाणी घेते. हा बघा पाईप कुठे गेला आहे, हे बघा इथपर्यंत पाईप गेला आहे. आणि हे बस चालली आहे तिकडून. तर याच मोटर पंपनी पाणी वगैरे घेते यांनी मिरचीसाठी. आणि अशा प्रकारचं हे मिरची शेत आहे. आणि मिरच्या लागल्यावर झाडाची कशी वाढ होते आणि मिरच्या कधी लागते, का लागते, ते समोरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. समोर समोर माझे असे व्हिडिओ येणारच आहे. माझं झालं आहे आणि दादा डवरत आहे आता. दादाचं डवरण सुरू आहे. आणि अशा प्रकारचं हे एक एकर शेत आहे. हे शेत एक एकरात आहे, एकच एकर आहे. हे बघा, आणि त्या साईडला सोयाबीन आहे. बघा तुम्ही बघू शकता. बघा दादाचं डवरण चालू आहे. आणि मला आज जास्त चिडावा नाही वाटत आहे, पण त्या दिवशी खूप कसं चक्कर आल्यासारखं वाटत होतं. तर आज ऊन आहे पण तेवढं चिडावा नाही आहे. टाईम आहे तसा भरपूर झाला नाही आहे म्हणा, कारण बारा एकच्या नंतर समजते उन्हामध्ये चिडावा आहे की नाही आहे, कसं वाटत आहे, का वाटत आहे. बघा अशा प्रकारची माती काढावं लागते ते माती डवरल्यानंतर. आणि हे बघा परत ते चालले आता. बैल तसे शांत आहे, बैल तसे मारकुंडे नाही आहे. अशा प्रकारचं त्यांचं डवरण सुरू आहे. कसं आहे आमच्याकडलं वातावरण आणि तुमच्याकडलं कसं आहे? तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे कालपासून पाऊस आता बंद झाला आहे. आता समोर माहीत नाही का होते तर, पण कालपासून माझा आमच्याकडला पाऊस बंद आहे. आणि तुमच्याकडे कसं वातावरण आहे, पाऊस आहे का आहे, कमेंटमध्ये सांगा. आणि डवरताना ते झाडं गेले नाही पाहिजे अशी हमी घ्यावं लागते. बघा कसा बरोबर साडेतीन फुटाचा सारा आहे.
आमच्या शेजारचे म्हणजे आमच्या शेताच्या शेजारीच आहे यांचं शेत आणि यांनी मिरची मिरचीची रोपाई करते. आम्ही काही करत नाही, कारण आमचं कसं सोयाबीन वगैरे असते, सोयाबीनवर आमचं जास्त जोर असते, सोयाबीन आणि कापूस. आणि यांचं कसं असते, मिरची लावतात यांनी. आणि मिरचीला मिरची लावायला काही हरकत नाही, पण कसं असते चार दिवसाच्या फवारण्या मारावं लागते मिरचीला आणि कचरा बिलकुल होऊ द्यायला जमत नाही. आणि घरचे खूप सारे करणार पाहिजे तेव्हा ते मिरचीचं उत्पन्न चांगलं दिसते. तर आमच्याकडे घरचे करणार कोणीच नाही आहे, मी आणि यांनीच आहे, आम्ही दोघं आहे. मुलं लहान लहान आहे आणि सासूबाईच्यानं काही होत नाही, त्याच्यामुळे आम्ही मिरची वगैरे लावत नाही. तर आमचं हे चांगलं आहे, आमचं सोयाबीनचं शेत आहे. सोयाबीन, धान, कापूस ते सगळंच होते, मिरची वगैरे काही आम्ही लावत नाही. तर बघा किती सुंदर असं वातावरण आहे बघा.
व्हिडिओ कसा वाटला तर एक छोटीशी कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.